डॉक्टर बाबासाहेबांच्या दृष्टिकोनामुळे सामाजिक सुधारणा. दादर येथील चैत्यभूमीवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमामध्ये बोलताना महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांचे प्रतिपादन.
Salute the holy feet of and the
यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह प्रकाश आंबेडकर व विविध मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केले अभिवादन. भारतीय घटनेचे शिल्पकार, प्रज्ञासूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने शुक्रवारी बीड जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना विविध ठिकाणी अभिवादन करण्यात आले. अंबाजोगाई रुग्णालयात बनावट औषधांचा पुरवठा करणाऱ्या चौघांवर झाला गुन्हा दाखल. मोठे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता. बीड जिल्ह्यातील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात बनावट औषधांचा पुरवठा करणारी एक टोळी उघडकीस आली आहे. या प्रकरणी चार जणांविरुद्ध अन्न व औषध प्रशासन विभागाचे निरीक्षक यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद झाला आहे. तर अशी बनावट औषधे पुरविणारे रॅकेटही आगामी काळात उघडकीस येईल अशी शक्यता समोर येत आहे. रोटरी क्लब ऑफ केजचा अनोखा उपक्रम, वाहनांना रिफ्लेक्टर लावून केली जनजागृती. केज शहरातील व परिसरातील रिफ्लेक्टर नसलेल्या वाहनांना रिफ्लेक्टर लावण्याचा अनोखा उपक्रम रोटरी क्लब ऑफ केजच्या वतीने राबवण्यात आला असून 100पेक्षाही जास्त वाहनांना यावेळी रिफ्लेक्टर लावण्यात आले आहेत. सदरील उपक्रमात केज रोटरीचे अध्यक्ष प्रकाश कामाजी, सचिव अनंत तरकसबंद, project chairman Asrar Qureshi, co chairman Baparao Singham, Hanumant Bhosale sir, Suryakant Chaure, Dada Jamale, Arun Anjan, Vijay Jaketiya इत्यादी रोटरीच्या सदस्यांनी व नागरिकांनी घेतला सहभाग. शासनाने शपथपत्रासाठी 500 रुपयांची स्टॅम्प ड्युटी बंद करून पूर्वीप्रमाणेच 100 रुपयाची स्टॅम्प ड्युटी चालू ठेवावी, भीम शक्ती संघटनेची मागणी. शासनाच्या विविध योजनांसाठी नागरिकांना स्टॅम्पवर शपथपत्र द्यावे लागत आहे. पूर्वी हे शपथपत्र 100 रुपयाच्या स्टॅम्पवर चालत होते, पण शासनाने हा स्टॅम्प बंद केल्यामुळे आता 500 रुपयांचा स्टॅम्प घ्यावा लागत असून नागरिकांना परवडणारे नसून हा स्टॅम्प बंद करून पूर्वीप्रमाणेच 100 रुपयांचाच स्टॅम्प चालू ठेवावा, अशा प्रकारची मागणी भीमशक्ती संघटनेचे मराठवाडा संघटक चंद्रकांत खरात सर व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी केज तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. धारूर ग्रामीण रुग्णालयात डायलिसिसची सुविधा.
धारूर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत डायलिसिस सुविधा सुरू करण्यात आली आहे. याचा फायदा परिसरातील रुग्णांना होणार असून या सुविधेचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा, असे आवाहन ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने करण्यात आले आहे.